जय महाराष्ट्र. चला, आत्ताशी काम झालंय माझं. भांडी आहेत पण ऊन लय पडले, त्यामुळे भांडी ठेवून दिलेत मी. तर बघा, झाले पसारा बिसारा आवरून. लाईट घालवली मी इकडची. भांडी पडलेली तशीच. हे बघा. तर आता आपण मनाने आलेलं झाड आहे आमच्या इथं लिंबापाशी, देवापाशी, सीताफळाचं. तर त्याला दोनच फळं लागलेत, पण कशी लागलेत बघा की किती मस्त दिसते ते ओरिजिनल फळं. त्याला औषध नाही, काय नाही, काय नाही, झाडालाच पिकले. तर आता आपण ती घेऊन घ्यायला जाणार आहे. पहिलं तुम्हाला दाखवते. साफसफाई केली किचनची ह्याची, पण भांडी पडलेत. हे बघा, भांडी तशी ठेवलेत उन्हामुळं. आवरले गरबीर झाडले सगळं, पसारा आवरलाय. माऊली उड्या मारतो इकडं तिकडं. दार लावून घेतलं मी इकडचं. इकडचं याव काय माऊली पसारा करतोय असा. तर चला तुम्हाला दाखवती सीताफळ कसे आलेत ते. हे बघा आमच्या घराचा परिसर. कपडे याव का घातलेत वाळत. कपडे आत्ता धुतले, वाळत घातलेत. इकडं खोलीत आमच्या बघा लय पसारा आहे. जरा पडझड झाली बघा दा हे जी पावसामुळं, म्हणजे सिमेंट गेलंय.
थांबा, मी पण येतो.
डबा धान्याचा ठेवला इथं. बोर आहेत ओरिजिनल, खायच्यात का तुम्हाला? हे बघा, काकांनी इथं ठेवलेत, मी खाती म्हणून बाहेर आणून. हे बघा, आहे का गावाकडचा हे मेवा, ओरिजिनल मेवा गावाकडचा बघा, आहे का? उन्हात टाकले ती प बाबांनी, म्हणजे काकांनी, सॉरी बाबाच म्हणते, त्यांनी मी खाती म्हणून इथं आणून टाकल्यात. तर चला, तरी आमची तुळस आहे, हिचं पण लग्न लावायचं आहे आता तुळशीचं. नेहमी तुळस असते बरं का आमच्या दारात, अजिबात जळत नाही आणि काय नाही, नेहमी असते उन्हाळा पावसाळा. फुलं किती छान आलेत बघा. ही गाडी आमची इथंच असती आम्हाला फिरायसाठी. कपडे घातलेत वाळत. फुलं बघा किती छान आलेत, है का? दिसली का? पिवळी सूर्यफुलागत फुलं आहेत. झाडं बघा किती मोठी झाले सुबाबळीची. हे आपला आम्ही असा गेट घ्या केलाय. हे असं तार कंपाऊंडर आहे आमच्या दारात. गवत परत उगवायला लागले, त्याला आता जाताना औषध मारणार. कोरपड पण आहे बघा, कोरपड. सगळी झाडं आहेत आमच्या इथं. हे बघा, कागदी फुलांचं झाड आहे, कोरपड पण आहे बघा. आणि तिथं ना पांढरा चाफा आहे. आणि हे असं पिवळ्या आहे फुलांची झाड आहेत. सूर्यफुलागत फुलं येतात, किती छान आहेत बघा ओरिजिनल फुलं. ह्या साईडला पण कोरपड आहे. हे देव आहे आमचा, काळूबाई लक्ष्मी आहे. काळूबाई पशी बघा लिंबाचं झाड आहे. आणि ही एक सीताफळाचं झाड आहे म्हणा. इथं पण देव आहे. हे बघा अजून एक इथं आले बघा सीताफळाचं झाड. ही सुबाबळीची झाड आहेत. तर ही पण आता मी राखणार आहे झाडाला, काट्या लावून जाणार आहे. ही पण बघा मनाने आलेलं आहे झाड. हे बघा ओरिजिनल फळ कसं झालंय बघा, उरलंय झाडालाच कसं दिसतंय लाल लाल. हे काय पिकायला लागले, पिकलंय थोडक्यात. ती थोडंसं पिकत घातलं नेऊन की पिकतंय. अजून एक आहे बघा, हे बघा इथं एक आहे. हे बघा आहे का, ह्याला पण लागलाय पाड. ठीक आहे, पिवळं पिवळं दिसतंय, दिसलं का तुम्हाला? हे बघा असं पाड लागलाय, पिवळं पिवळं दिसतंय हे पण. आणि लिंबाचं झाड पण आहे, त्याच्यातच आम्ही आलतं पण राखलं होतं. फांद्याही काय तोडले ते बऱ्याच, नाहीतर अजून फळं लागले असते याला. एवढी दोनच आम्हाला गावले ती अजून आले असते. ए तोड नको थांब, माऊली लागलाय तोडा. तर बघा ओरिजिनल फळ, न औषध मा मारता न काय करता ओरिजिनल फळ आहे. ह्याला ना औषध ना काय आणि ना पाणी, असं पावसाच्या जीवावर आलेली झाडं आहे ती. असल्यावरच तेवढं जा पडतंय थोडं थोडं पाणी, नाही तर याला पाणीच नसते. तर चला आता आपण ही फळ तोडून घेणार आहे. किती छान दिसते बघा, किती लाल झाले बघा, आहे का ओरिजिनल फळ आहे का नाही सीताफळ. हे हे बघा आता आपण तोडू ह्याला.
मी चालतो.
तुला नाही येत थांब.
येतो ना.
हे बघा तोडलंय मी, किती छान आहे.
या.
माऊलीची गाय चालली, पिकलं नाही पडू नको, पिकलं नाही अजून.
त्यातलं.
हे बघा किती लाल झाले बघा. थांब धर हातात असंच. चला आता ही पण तोडून घेऊ आपण. दोन फळं गावली झाडाला. पहिलं फळ आहे बरं काही, म्हणजे पहिल्यांदा आम्हाला खायला गावलं या झाडाचं फळ. दोन सीताफळं. हे बघा पिकायला लागल्यात, त्यामुळे तुटत्यात लगेच फिरावली की. चल दे.
हे बघा, पावसामुळं चिखल झालता, वाळू टाकली. इथं ढीग होता वाळूचा, ती इथं टाकली वाळू. वाळून गेलेत शेंगा झाडालाच. शेवग्याचं झाड आहे, शेंगा येतात भरपूर, कुणी पण खाते. आता परत फुलं लागलेत, वाळून गेल्या शेंगा. तुळस नेहमी असती बघा दारात आमच्या, उन्हाळा पावसाळा अजिबात जळत नाही. वृंदावन असं पाडलंय पोरांनी. हे बघा, खेळा येणाऱ्या पोरांनी दगडांनी या दोन पाकळ्या पाडल्या त्या, या अशा पाकळ्या होत्या. तर कसं ओरिजिनल नजारा आहे बघा, ओरिजिनल फुलं, ओरिजिनल फळं, बोरं. हे बघा, आता तोडून आणलेलं बघा ही सीताफळ, लाल लाल दिसते का? ह्याला पण आलाय पाड. हे बघा, पिकायला लागले हे पण. एवढी दोनच फळं गावल्यात. आणि बोरं काकांनी ठेवल्यात इथं दडवून, आत्ता दिसली मला. चला तर मग बघा किती मस्त पिकलंय बघा की, डोळे किती छान पडले त्याला, लाल लाल लालसर दिसतंय. अजून पिकलं नाही बघा, मनाने चिरायला लागलं होतं. हे का, थोडंसं निभार लागतंय पण मनानेच उलायला लागलं होतं, म्हणून मी आज तोडली. एवढी दोनच फळं बरं का ओरिजिनल आम्हाला गावल्यात आज, म्हणजे आम्हाला खायला गावल्यात ह्या वेळेस. एवढी दोनच येत असतील नेहमी, पण आम्ही नसतोच ना इथं, लगेच जातो. मी ह्यावेळेस ही दोन फळं गावल्यात. चला तर मग कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ सांगा. ओरिजिनल फळ, ओरिजिनल बोरं, ओरिजिनल फुलं. चला तर मग कसं वाटलंय सांगा. माऊली लागला चेंडू खेळायला.